महाराष्ट्र की कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून सन्माननीय व्यासपीठावर बसलेले कल्याणचे माजी आमदार आणि आपल्या सर्वांचे लाडके नरेंद्र पवार साहेब, तसेच शशिकांत कांबळे साहेब, अनिल गायकवाड आणि बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, गेल्या पंचवीस वर्ष अंबरनाथमध्ये एक हाती सत्ता आहे आणि ती म्हणजे शिवसेनेची. आणि ही शिव या शिवसेनेच्या सत्तेमध्ये हे अंबरनाथचं जे वाटोळं झालं हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं. भ्रष्टाचार आणि जंगलराज याच्या व्यतिरिक्त काही झालेलं नाही. हे सांगतात नाट्यगृह बांधलं, स्टेडियम बनवलं, शूटिंग रेंज केली. अरे पण हे सगळं महाराष्ट्र शासनाच्या निधीमधून झालं. तुम्ही काय केलं? तुम्ही फक्त पैसे खाल्ले. एक रोडचं एका रोडचं बिल दोन दोन वेळा काढलं. मी आता माझ्या गाडीमध्ये विसरलो, मी पुरावा घेऊन आलेलो आहे. इतका मोठा भ्रष्टाचार केलेला आहे की अधिकाऱ्यांच्या सह्या सुद्धा यांनी केलेल्या आहेत. आणि आज हे नाक वर करून आपल्याकडं परत एकदा मतं मागतात, ही मोठी गोष्ट आहे. आपल्याला माहित आहे दोन आळंदी आहेत आपल्याकडे, एक चोराची आळंदी आणि एक देवाची आळंदी. मग आता आपल्याला चोराच्या आळंदीला जायचं का देवाच्या आळंदीला जायचं हे आपण ठरवायचं आहे. परंतु आपण सर्व सुज्ञ आहात. आता सर्वांच्या लक्षात आलेलं आहे की देवाच्या आळंदीलाच आपण गेलं पाहिजे. आणि म्हणूनच आमचे प्रधान यांनी आज भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. कारण की भारतीय जनता पक्ष असा एक पक्ष आहे आता लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. महाराष्ट्र शासनाने याच्या आधी मध्य प्रदेशामध्ये ही योजना राबवली होती भारतीय जनता पक्षाने आणि ती तशीच योजना महाराष्ट्रामध्ये मागच्या याच्यामध्ये राबवली गेली. परंतु काही बोलायचं की ही योजना आमची आहे, पण ती योजना महाराष्ट्र शासनाची योजना आहे आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही योजना कधीच बंद होणार नाही. आपल्याला जर बदल हवा असेल, खरोखर बदल करायचा असेल तर येणाऱ्या दोन तारखेला येणाऱ्या दोन तारखेला आपले सगळ्यांचे लाडके आणि आपल्या विभागातले अनिलजी गायकवाड यांना कमळाचं बटन दाब बटन दाबून विजयी करा. तसंच श्रद्धा श्रद्धा जाधव यांना सुद्धा कमळाचं बटन दाबून विजयी करायचे. आमच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रात आतापर्यंत चार्टर्ड अकाउंटंट हा नगराध्यक्ष झालेला नाही. आपण पाहिलं असेल मागचे ज्या काही नगराध्यक्ष झालेले आहेत त्यांचं सातवीपेक्षा जास्त शिक्षण नव्हतं, सातवी आठवी शिकलेले होते आणि त्याचमुळे अधिकाऱ्यांनी आणि यांनी हे अंबरनाथ अंबरनाथ नगरपालिका लुटली. परंतु आता लूट बंद होणार आणि लुटलेला पैसा सुद्धा यांना परत करावा लागणार. तेजश्री ताई म्हणतात, मैं ना खाऊंगी ना खाने दूंगी और खाया है उसका हिसाब लूंगी. आपल्या घामाचा पैसा, आपल्या कष्टाचा पैसा या सगळ्या चोरांनी लुबाडलाय, याचा हिशोब आपल्याला घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणून माझी विनंती आहे की सगळ्या बंधू भगिनींना की येणाऱ्या दोन तारखेला येणाऱ्या दोन तारखेला तिन्ही बटन कमळाचे दाबून भारतीय जनता पक्षाला विजयी कराल अशी मी आपल्या विनंती करतो. आणि प्रधान साहेब यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये भावासारखी वागणूक मिळेल अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज आरोग्याच्या विषयातली योजना आणली. एक व्यक्ती जर का आजारी पडला तर त्याला पाच लाखापर्यंत त्याला पाच लाखापर्यंत त्याला खर्च मिळतो, पण त्या खर्च इतकं चांगलं हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल आज आपल्या अंबरनाथमध्ये नाहीये. महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे. छोटा मुलगा जर का जन्माला आला आणि त्याला जर काय पेटी ठेवायचं असेल, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो तर किती खर्च येतो, पण छाया हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपल्याला एक पेटी अवेलेबल अवेलेबल होत नाही, उपलब्ध होत नाही. मग त्याला आपल्याला वाड्या हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं, आपल्याला वाड्या हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं, पण तिथे जाणं येणं सुद्धा परवडत नाही. त्याकरता खास करून मी एकाच गोष्टीवरती वारंवार भर देतोय, एकाच गोष्टीवरती जास्त सांगतोय, कारण ही आपल्या अंबरनाथची गरज आहे. आहे की नाही गरज हॉस्पिटलची? हॉस्पिटलची अंबरनाथची गरज आहे की नाही? आहे. आज या ठिकाणी फक्त कैकाडी नाही, कंदरभाट नाही, तर आमच्या इथे टकारी समाज पण आहे. टकारी समाज देखील कैकाडी समाजाच्या बरोबरीने या ठिकाणी राहतो आणि प्रत्येक सुखादुखामध्ये हा कंदरभाट समाज असेल, टकारी समाज असेल, नेहमी सुखादुखामध्ये एकत्र राहिलेला आहे. त्यामुळे मी जास्त वेळ आपल्यामध्ये न घेता एवढंच मी सांगतो की या वेळेला आपण आपल्याला तीन बटन दाबायचे, तीन. कोणी येतील, कुठली आश्वासन देतील, विश्वास ठेवू नका. तुम्ही सांगा नाही आमचा मुलगा, आमचा नातू, आमचा भाऊ हा येऊन गेला आणि त्यांनी आम्हाला सांगून गेलेला आहे की तुम्ही शब्दाला आणि अनिल दादालाच मत द्यायचं आहे. आपल्या समाजाची मतं इकडे तिकडे जाता कामा नाहीयेत, कारण यावेळेला पूर्ण समाजाचा, पूर्ण अंबरनाथचा मत झालेलं आहे की यावेळेला नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा करायचा आहे. कारण केंद्रामध्ये मोदींची सत्ता आहे, राष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांची सत्ता आहे आणि यांच्या मार्फत खूप पैसा येणार आहे, खूप निधी येणार आहे आणि त्या निधीच्या मार्फत अंबरनाथचा कायापालट होणार आहे. अंबरनाथमध्ये मैदानांची संख्या वाढणार आहे, अंबरनाथमध्ये गार्डनची संख्या वाढणार आहे, अंबरनाथमधल्या ज्या शाळा, मराठी शाळा, आपल्या ज्या सरकारी शाळा आहेत त्यांच्या अवस्था बिकट झाली, त्या शाळा चांगल्या करण्याचा एक प्रयत्न आम्ही करणार आहोत. या ठिकाणी हॉस्टेलची व्यवस्था जी करणार आहोत, एक चांगलं हॉस्टेल अंबरनाथमध्ये त्याची गरज आहे, त्याचा विचार करतो. आपल्या अंबरनाथमधल्या मुलांना युपीएससी, एमपीएससीचा अभ्यास करतात. आज माझा मुलगा देखील आज युपीएससीचा अभ्यास करण्याकरता पुण्याला गेलेला आहे. जसं पुण्यातलं एक शैक्षणिक चांगलं तिथल्या तिकडे व्यवस्था उपलब्ध आहे, अशाच प्रकारची व्यवस्था आम्हाला अंबरनाथमध्ये, कल्याणमध्ये, ठाण्यामध्ये उपलब्ध करायची आहे. आपल्या अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय गुलाबराव करवंट्रे साहेब या ठिकाणी आलेले, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया. तसेच माझे मित्र भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आणि या निवडणुकीचे प्रभारी शशिकांतजी कांबळे हे देखील या ठिकाणी आले, त्यांचं देखील मी स्वागत करतो.
त्यामुळे आता तुम्हाला जास्त सांगायची गरज मला वाटत नाहीये. बघा, सरकारी ज्या ज्या योजना, एकच योजना तुम्हाला माहिती आहे, लाडली बहिणा. कोणाकोणाला पैसे मिळतात हात वरती करा जरा. मधल्या त्यांच्या हात वरती नाही त्यांना मिळत नाही का? मिळतात ना. ही योजना बंद होणार नाही, कारण काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, उबाठावाले प्रोपोगंडा करतात, ही निवडणूक झाली की तुमची योजना बंद होणार आहे, ही विधानसभा झाली की बंद होणार, ही निवडणूक झाली, ही बिहारची निवडणूक झाली की बंद होणार. ही योजना बंद होणार नाही. मध्य प्रदेशमध्ये गेले पंधरा वर्ष ही लाडकी लाडली बहिणाची योजना आहे, ही मध्य प्रदेशमध्ये सुरू आहे, कधीही बंद पडली नाही. एकही महिना असा गेला नाही की त्या महिन्यामुळे त्या बहिणींच्या अकाउंटवरती पैसे जमा झाले नाहीत. तुमच्या अकाउंटवरती पैसे डायरेक्ट जमा होतात ना? का तुम्हाला पुढे तहसीलदार कचेरीमध्ये, नगरपालिकेमध्ये तुमचे पैसे मागायला जावं लागतं का? नाही जावं लागत, तुमच्या अकाउंटवरती डायरेक्ट ते पैसे येतात. अशा अनेक योजना आपल्या मुलांच्या भविष्याकरता, आपल्या मुलींच्या भविष्याकरता स्किल डेव्हलपमेंटची योजना ही या सरकारने आणलेली आहे. या स्किल डेव्हलपमेंटच्या योजनेच्या मार्फत आपल्या अनेक समाजातल्या लोकांना प्रशिक्षण देऊन, त्यांना लोन मिळवून देऊन, त्यांना बिझनेस करण्याकरता ही मदत ही राज्य सरकारकडनं, केंद्र सरकारकडून होत असते. आता ही एकदा निवडणूक झाली की मी एकदा परत एकदा निवांत येईल, अनिल दादाच्या ऑफिसमध्ये मी आपल्या काही प्रमुखांबरोबर बसेल आणि या सगळ्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ आपल्या या सगळ्या फक्त कैकाडी, आपला तांतरभाट किंवा टकारी समाजाकरता नाही, इतर समाजाची पण लोक आहेत त्यांना सुद्धा या सगळ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त कसा देता येईल याच्याकडे मी स्वतः पर्सनली लक्ष देईन. बाकी कचरा कुंडी, टॉयलेट, घराची योजना, हॉस्पिटलची योजना हे नगराध्यक्ष झाल्यावरती महानगरपालिकेच्या मार्फत, नगरपालिकेच्या मार्फत हे सगळ्या होतील. पण सरकारच्या या योजनांचा जास्तीत जास्त बेनिफिट मी स्वतः या भागातला, या भागातले माझा आजोळ असलेलं शशिकांतजी, माझा आजोळ इकडचाच आहे, तुम्हाला परवा सांगितलं मी. मग आमचं घर इकडे, आमच्या आजीचं घर या मागेच राहिलं आमच्या आजोळची, आमचे मामा मामी राहतात. त्यामुळे या निवडणुकीनंतर मी स्वतः येईल आणि या सगळ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त लोकांना कसा मिळवून देता येईल, मग तो हिंदू असून दे, मुस्लिम असून दे, ख्रिश्चन असून दे, दलित समाजाचा असून दे, या सगळ्या लोकांना या योजनांचा जास्तीत जास्त लाभ मी मिळवून देईल. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना मी विनंती करतो, नम्र विनंती करतो की आपण आपलं बहुमूल्य मत फक्त आपलं नाही, आपल्या आजूबाजूला राहणारे, आपल्या शेजारी पाजारी राहणारे, आपल्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर्स आहेत अंबरनाथमधले, त्या प्रत्येकाला सांगा याला फक्त कमळ, कमळ, कमळ आणि कमळ. धन्यवाद.
तख्त बदल देंगे, ताज बदल देंगे.
कमळ कमळ कमळ. किती कमळ? कमळ. किती तारखेला? दोन तारखेला. आता खूप महत्वाचं मला सांगायचं आहे. मी कधी आजपर्यंत माईकमध्ये आणि स्टेजवर बोललेलो नाहीये, पण आज माझी बोलायची खूप इच्छा झाली आणि आमच्या तेजश्री ताईंनी सांगितलं की दादा आज तुम्ही बोला, तुम्हाला बोललेलं ऐकायचं आहे. तर म्हटलं मॅडम तेजश्री ताई ऐका, मी आज बोलणार आहे. पवार दादा, दादा नाही तू माझा मुलगा आहेस, तरी पण दादा तर दादाच. मला भाजपाने तिकीट दिलं त्यावेळेस मला असं वाटलं की मी माझ्या विभागातील सर्वांना फोन केला की मला भाजप तिकीट देते तर मी घेऊ का, तर सगळ्यांनी हो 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 केलं. त्यानंतर मी चौदा तारखेला सोळा तारखेला फॉर्म भरला, एकवीस वीस तारखेपर्यंत कोणाचा काहीच थांगपत्ता नव्हता. मग पहिल्यांदा माझ्याकडं अमित जाधव, अमित जाधव श्रीकृष्ण क्रीडा मंडळ यांचे तीन चार लोक आले. तर मला वाटलं की मी ह्या विभागामध्ये जे बाहेरून जे बाहेरून उचलून आलेले आहेत त्यांच्याशी मी एकटाच लढणार का, मी एकटाच भांडणार का, असं मला वाटत होतं. पण ज्यावेळेस माझ्याबरोबर अमित जाधव आला तर मला असं वाटलं की माझ्याकडे थोडीशी ताकद आली. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी साई विमुक्त क्रीडा मंडळाचे चौदा जण माझ्याबरोबर मीटिंग करायला आले. त्यावेळेस मला वाटलं की आता माझी ताकद वाढली. त्यानंतर मागणा आवाज आला, माझं गाव, माझ्या गावातनं एक आवाज आला की या टायमाला अनिल दादाला निवडून आणायचंय आणि अनिल दादाच्या आम्ही मागे आहे. तर माझी या हातात पण ताकद आली. त्यानंतर सुभाषवाडी क्रांतीवीर क्रीडा मंडळ यांनी एकजुटीने मला साथ दिली आणि सांगितलं की दादा आम्ही तुझ्या बरोबर आहे. तर माझे दोन्ही हात थोडेसे वर गेले. त्याच्यानंतर आपल्या समाजाचे काही मुलं माझ्या इथे कर्मचारी होते, आताही आहेत, जे सोडून गेले ते आले, जे आहेत ते त्यांच्या बरोबर आले आणि त्यांनीही सांगितलं की दादा तू उभा राहा, आम्ही तुझ्या बरोबर आहे. या टायमाला जे बाहेरून आलेले आहेत त्यांना आम्ही दाखवून देऊ की वांद्रापाडा, सुभाषवाडी, शास्त्रीनगरमध्ये एकच ताकद राहील जे आम्ही सगळे मिळून निवडून देऊ. आणि आता सध्या माझी ताकद जर बघा, ही ताकद आहे.
आणि मला वाटतं या टायमाला भरभरून मतं ही भाजपला पडतील, ही मी सगळ्यांकडनं ग्वाही घेतलेली आहे आणि ते देतील. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माते की, भारतीय जनता पार्टीचा.
या ठिकाणी.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.